Good morning. आज अ, चिपळूणमधून सकाळ सकाळी रेनॉल्ट ट्रिबल सोडली आणि चाललो आहे sangmeshwar साठी. कामते घाटात आहे. मनात असा विचार चालू होता की लोक म्हणतात काम नाही आहे, काम नाही आहे, रोजगार नाही आहे. हा नॅशनल हायवे सहासष्ट झाला तर रोजगार कसा येणार? एक वस्तू दिसली, लगेच थांबलो. ही गाडी दिसते तुम्हाला? पण ही गाडी का थांबली असेल? का बंद पडली का? नाही. मग काय गाडी गरम झाली? नाही. पण बघा, जो माणूस खरोखर पैसे कमवायची ज्याला इच्छा आहे ना, तो माणूस कसेही पैसे कमवतो. मग मी रोजगार काय करू, कसं करू, काय होईल, ह्या बाबी नसतात. ह्या बाबी नगण्य आहेत, सगळ्या नगण्य बाबी आहेत. ज्याला पैसे खरोखर कमवायचे आहेत तो पैसे कमवू शकतो आणि रोजगार निर्माण करू शकतो. आता ही गाडी टाटा एस जी आहे ना, ते काय करतात तुम्ही फक्त लक्षपूर्वक बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की माणसाची जर इच्छा असेल तर माणूस पैसे कसेही कमवू शकतो. रस्त्यावर वाटेला ज्या बियरच्या बाटल्या पडल्या, ज्या प्लास्टिकच्या बाटल्या पडल्यात ना, जे आमचे पर्यटक लोक दारू पिऊन फेकतात, थम्सअपच्या बाटल्या पडल्यात, हा असा कचरा पडलाय ना, तर हे गाडीवाले जे आहेत ना, त्यांचा रोजगार आहे तो. आणि एक चांगला आहे की ती रस्त्याची स्वच्छताही होते की ह्या सगळ्या कचऱ्यातनं ते बियरच्या बाटल्या, अशा प्लास्टिकच्या बाटल्या बघा, ह्या बाटल्या पडल्यात खाली. हे आम्ही सभ्य समाजाची, सुशिक्षित समाजाची लक्षणं बघा ही, की कोकणाचा कचराकुंडीच होत चालल्या, आता कचराकुंडी होत चालल्या कोकणाची. बरं असू दे, तो मुद्दा वेगळा, त्याच्यावर काहीतरी व- परत बोलू आपण. पण ह्या माणसानं कशी शक्कल लढवली बघा. रस्त्यानं तो टाटा एस घेऊन चाललाय, पूर्ण गाडी भरल्या बियरच्या बाटल्यांनी आणि पाण्याच्या रिकाम्या बाटल्यांनी, आणि ते नेऊन मग ते स्क्रॅपमध्ये विकणार आणि स्वतःचा उदरनिर्वाह चालवणार. बोलण्याचा मुद्दा एवढाच आहे की मातीतूनही, कचऱ्यातूनही आपण पैसे निर्माण करू शकतो. फक्त काम करण्याची इच्छा पाहिजे आणि इच्छा प्रबल असेल तर यश तुम्हाला नक्कीच मिळतं. फक्त जिद्द पाहिजे आणि गरज पाहिजे कमवायची.